सोलापूर महानगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक जाहीर झाली असून उमेदवारी अर्ज भरण्याची अंतिम मुदत 30 डिसेंबरपर्यंत देण्यात आली आहे. या पार्श्वभूमीवर महापालिकेच्या प्रभाग क्रमांक 15 मधून निवडणूक लढवण्यासाठी भाऊ रोडगे यांना नागरिकांचा वाढता पाठिंबा मिळताना दिसत आहे. निवडणूक लढवण्याबाबत चर्चा करण्यासाठी गुरुवारी सायंकाळी मंगळवेढेकर चाळ येथे भाऊ रोडगे समर्थकांची महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीत प्रभागातील नागरिकांनी भाऊ रोडगे यांनी भारतीय जनता पार्टीकडून निवडणूक लढवावी अशी जोरदार मागणी केली आहे. बैठकीस प्रभाग क्रमांक 15 मधील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नेते बसवराज कोळी यांनी भाऊसाहेब रोडगे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून निवडणूक लढवावी अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. रोडगे परिवारातील मितभाषी, अभ्यासू आणि तरुण चेहरा असलेल्या भाऊ रोडगे यांना महानगरपालिकेत पाठवण्याची नागरिकांची इच्छा असून पक्षाने लवकरात लवकर उमेदवारी जाहीर करावी अशी मागणी यावेळी शेंडगे यांनी केली आहे. या बैठकीत सांगली जिल्ह्यातील ईश्वरपूर नगर परिषदेवर सलग चौथ्यांदा विक्रमी मताधिक्याने निवडून आलेले आनंद पवार यांचा विशेष सत्कार करण्यात आला. हा सत्कार माजी उपमहापौर दिलीप कोल्हे, ॲडव्होकेट योगेश पवार आणि अरुण रोडगे यांच्या हस्ते पार पडला. या बैठकीस मंगळवेढेकर चाळ, जुनी मिल चाळ, वारद चाळ, पाटील चाळ, नरसिंग गिरीजी मिल चाळ, फॉरेस्ट कोनापुरे चाळ, लक्ष्मी विष्णू मिल चाळ आदी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. आज या ठिकाणी AR group आणि महाकाल शिवजन्मोत्सव युवक मंडळ आणि समर्थ तरुण मंडळ यांनी जे आव्हान केलं आहे त्या आव्हानाला सर्व आपल्या भागातील लोक आणि कार्यकर्त्यांनी उपस्थित राहिल्याबद्दल आणि त्यांचे सगळ्यांचे आभार मानतो.
पट्ट्यातला पण रोडगे परिवाराची माणसं अशी जोडलीत, प्रत्येक भागात गेलं तर एक माणूस आहे, म्हणजे एवढी माणसं एवढ्या ग्रामीण भागापर्यंत हा रोडगे परिवार पोहोचलाय. आणि आज तीच विचार विनिमय बैठक आज या सोलापूर नगरीत खर तर हो तुमच्या या पत्रामध्ये आमचे पाहुणे आहेत, त्यांना सगळ्याला सांगायला चालू केले आम्ही तर की आता काय म्हणजे डोळं झाकून भाऊसाहेब रोडगे ह्या बारे उभा राहणार आहेत आणि त्यामुळं तिथं काही विचार करायचा नाही. आज खरं तर पण आज प्रेम एवढं रोडगे परिवारावर करण्याचं कारण काय आहे? खरं तर आज स्टेजवर एवढी ज्येष्ठ मंडळी, विचारधारी, आयुष्य राजकारणामध्ये गेलेली सगळी मंडळी माझ्यापेक्षा खूप उंचीवर राजकारणामधले अगदी त्यांच्या नातवाप्रमाणे असणारे, माझ्या आजा पुढं नातवाने शानपण चांगलं बरोबर दिसणार नाही, पण हे आज कुठं तर या ठिकाणी माझं मनोगत व्यक्त करत असताना भाऊसाहेबांनीच का निवडणूक लढवावी आणि भाऊसाहेब हेच जनतेचे नगरसेवक, कारण ही उमेदवारी येत असताना सर्वसामान्य माणसांच्या मनामधून येणारी उमेदवारी आहे. प्रत्येक माणसाला भाऊसाहेब हे माझ्या घरातले आहेत हे वाटायला लागलेलं आहे. आणि खरं तर काम करत असताना अख्खं आयुष्य लोकांसाठी झटणार एक सर्वसामान्य, मग अनेक असतील, अँब्युलन्सच्या माध्यमातून काही देण्याचं काम केलेलं आहे, रक्तदान शिबिर असतील, सांस्कृतिक कार्यक्रम असतील, अनेक कार्यक्रम घेऊन सर्वसामान्य माणसांच्या मनावर राज्य करण्याचं काम केलं. खरं तर ही संवाद बैठक आयोजित करत असताना प्रत्येक माणूस हा माझ्या कुटुंबातला आहे. खरं तर आज या ठिकाणी बैठक घेत असताना मला आवर्जून या ठिकाणी भाऊसाहेब तुमचं कौतुक करावं आहे, कारण लोक स्वतःच उमेदवारी जाहीर करतात, अचानक उमेदवारी जाहीर करतात, पण तुम्ही त्याला अपवादात्मक ठरलेला आहात. कारण लोकांना विचारणं गरजेचं आहे, लोकांच्या प्रतिक्रिया घेणं गरजेचं आहे आणि लोक सांगतील त्यावेळेसच तो विचार पुढे घेऊन जाणं गरजेचं आहे. आज त्याच असणाऱ्या विचारधारेला धरून घेत असताना आपण या ठिकाणी आज गेली कित्येक वर्ष झाला आपण समाजसेवेचं काम करताय, प्रत्येक गोष्टीत मग सामाजिक सेवेत प्रत्येक उपक्रमामध्ये आपला सहभाग नोंदवत असताना
आणि ज्या आमच्या कॉन्टॅक्टमध्ये असणार आहे, जे आम्ही निस्वार्थपणाने रोडगेवर प्रेम करणार आहे, त्यांना मी कधीही तडा न देणार. रात्रंदिवस भाऊ तुमच्यासाठी झटून आम्ही योग्य ते ठिकाणी महानगरपालिकेमध्ये पाडल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाहीये. आणि जाता जाता एवढंच जातो, एक ऑफर देऊन जातो भाऊ, तुमचा सारखा यंग चेहरा आमच्या पक्षात हवी आहे. मी तर पक्ष म्हणून बोलतोय, मगाशी मित्र म्हणून बोललो, आता पक्ष म्हणून बोलतोय. आणि थोडं तुम्ही विचार करावा. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गटात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी भाऊ महायुती. शेवटीला भाऊ तुमचा आशीर्वाद मिळाल्याशिवाय पुढे महानगरपालिका पण चालत नाही. ज्येष्ठ नागरिक आहेत तुम्ही. आणि या व्यासपीठाच्या हस्ते मी मला बोलण्याची संधी दिली, सर्वांचा मनापासून आभार मानतो. जाता जाता अजून एक आवाज देतो, भाऊसाहेब रोडगे तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
भाऊसाहेब रोडगे तुम आगे बढ़ो, धन्यवाद.
हम तुम्हारे साथ हैं.